जय महाराष्ट्र.
प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सकाळ सकाळ खोकल्याचं औषध घेतलं आणि निघालो बघा आपण मुरुडला, कारण आलं तर मुरुडचं भाडं. मग काय गाडी नेली डायरेक्ट मुरुडकडे, तर वाटत दिसली उजनी. मग काय गाठली उजनीत, कारण कांद्याला औषध घ्यायचं होतं. मस्तपैकी कांद्याला औषध घेतलं, तुरीला बी देवा म्हणलं, आता परत परत कोण येणार आहे. मग डायरेक्ट गेलो बाबा मुरुडमध्ये, पाहुण्याच्या घरी गेलो, मस्तपैकी नाश्ता केला, त्यांना घेऊन डायरेक्ट गावाकडे आलो, कारण अजून एक भाडं आलं होतं, कनगरला जायचं होतं. मग काय बाबा म्हणला मला गाडी दे, मला शिकायचं आहे. मग काय दिली बाबाला, मस्तपैकी चालू होती ना. आलो त्यांच्या सासरवाडीमध्ये, मस्तपैकी दही रपाटे खाल्ले बघा, लांबवून दिले. आणि तिथून गेलो आशूला CNG भरला. CNGला भेटलो तर काय भली मोठी रांग, तरी भरला कसा बसा. आणि तिथून आलो बघा गावाकडं. मग काय गावाकडं आल्यावर कळालं की उदतपूरला बी जायचं आहे. मग काय घेतली गाडी, निघालो बघा अजून उदतपूरला. मग बेकरीमध्ये जाऊन त्यांना स्वीट घेतलं, निघालो उदतपूरच्या दिशेनं. जायला संध्याकाळ झाली होती. मस्तपैकी गेलो घरी, त्यांनी बी चहा नाश्ता केली, लेकरं खेळाली होती त्यांची, तिथं नाश्ताच केला, म्हणलं जेवण आताच केला. तिथून आलो गावात. आज होता सागरचा बड्डे. मग काय चौकामध्येच साग्याच्या दुकानातच केलं बघा साग्याचा बड्डे सेलिब्रेशन. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.